माझं म्हणणं असं आहे की आम्ही आता सर एकत्र येणारच आहोत. त्याच्यामुळे औपचारिक अनौपचारिकरित्याने कुठे न कधी नाही कधीतरी भेट होणारच आहे. त्याच्यामुळे स्पेक्युलेशन करण्यामध्ये आता काय अर्थ राहिलेला नाही. म्हणजे ज्या ज्यावेळेस आम्ही पत्र लिहित नव्हतो की आम्हाला सर इंडियामध्ये सहभागी घ्या, त्याच्यामुळे असणारं इन ते इन्क्लूड आहे की एन सी पीसुद्धा इन्क्लूड आहे, काँग्रेससुद्धा आहे, शिवसेनासुद्धा आहे. त्याच्यामुळे वारंवार या भेटी होत राहणार. झाली भेट तर निश्चितपणे आपल्याला सांगेन.
इंडिया आघाडीत इंडिया आघाडीत कधी अ, प्रवेश होतो साहेब आपला?
आता तो त्यांनी ठरवायचा आहे की कधी आम्हाला प्रवेश द्यायचा आहे तो. आमच्यासाठी अजून तरी दारं बंद आहेत.
आता ए- महाराष्ट्र
नाही, पण संजय राऊत यांनी देखील सहमती दर्शवलेली आहे, राष्ट्रवादीने देखील सहमती दर्शवलेली.
ते आता स असं इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल सहमती नाही ना, ते इंडिया आघाडीची सहमतीचा प्रश्न आहे.
मग कोण कोणाचा विरोध होतो साहेब असं
अ, सगळ्यात महत्त्वाचं.
मला माहीत नाही आहे.
वाटतंय?